हा साठे मोहल्ल्याचा रोड आहे. मार्च महिन्यापासून हा ह्याचं ॲक्च्युली काम चालू आहे. आत्ता पुन्हा आज करतो, उद्या करतोय. कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा फोन केली, PWDमध्ये सुद्धा गेला, कारण हा रोड PWDमध्ये गेलेला आहे कामासाठी. तर काय त्याच्या इकडे ना कॉन्ट्रॅक्टर लक्ष देत आहे ना PWDवाला लक्ष देत आहे. आता पुन्हा हे पाईपलाईनचं काम चालू झालं. पाईपलाईनच्या कामात ते पुन्हा रस्ता खोदला गेला. रस्त्याची अशी दुरवस्था आहे की आता येताना पाठीमागची गाडी, बाईक आली सुद्धा कशी डगडग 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 करत आली आहे परिस्थिती. एक परवाच्या दिवशी एक माणूस पडला, त्याला हाताला दुखापत झाली. नगरपालिकेत गेलो होतो, नगरपालिकेत सांगितले नाही, 2 दिवशी करतोय, 3 दिवशी करतोय, असंच हा चाललेला आहे. ह्याची रोडची अवस्था एवढी बिकट आहे. गेली 10 ते 15 वर्ष हा रोड झालाच नाही आहे आणि आता त्याचं टेंडर निघालं आहे, वर्क ऑर्डरसुद्धा आहे, पण त्याच्याकडे पुन्हा लक्ष दिलं गेलं नाही आहे. परिस्थिती एवढी बिकट आहे. पब्लिक आम्हाला दररोजचा प्रश्न विचारत असते, उत्तर देऊन देऊन कंटाळा आला आहे. आता कालसुद्धा तो हा ज्यांनी काम घेतलं आहे पाण्याचं, तो मला बोलला नाही, माती टाकून देतो. बोलला मातीत हा टिकणार आहे का पावसाळ्यात? आता पावसाळ्यात दिवस आहे. तो बोलतो नाही, एक दिवस देतो, 4 दिवस देतो, 5 दिवस, कसं पण आता किती दिवस जात आहेत माहिती नाही. कल्पना एवढी अशी अवस्था आहे आमच्या याच्या कामाची की रोड एवढा भयंकर परिस्थितीत आहे. लोक आता मला वाटतं आम्हाला मारल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती आहे. प्रशासनाला, नगरपालिकेला सुद्धा एक 7 दिवसाचा अल्टिमेटम देतोय. जर 7 दिवसाच्या आत हे काम नाही झालं तर आम्ही घरोघरी जाऊन अल-सफाच्या माध्यमातून, अल-सफा वेलफेअर असोसिएशन फाउंडेशन ह्याच्या मार्फत आम्ही जाऊन घरोघरी भीक मागून ह्या रोडचं काम करून घेऊ, हे खड्डे बुजवून घेऊ, अशी आम्ही अल्टिमेटम देतोय. 7 दिवसाच्या आत जर नगरपालिकेने ह्याचं काम नाही केलं तर आम्हाला ही परिस्थिती करायला लागणार आहे.